मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी मोठ्या प्रमाणात रस्ते काँक्रिटीकरणाचं काम हाती घेण्यात आलं, ज्याची कामं सध्या मुंबई शहर आणि उपनगरात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या काँक्रिटीकरणाच्या कामांमुळे पालिकेनं आता रस्त्यांवर पडणारे खड्डे भरण्याच्या खर्चात यंदा कपात केली आहे. गेल्या वर्षी खड्डे भरण्यासाठी दोनशे वीस कोटींची निविदा काढण्यात आली होती, पण यंदा केवळ एकोणऐंशी कोटी रुपयेच खर्च करण्यात येणार आहेत. म्हणजेच गेल्या वर्षाच्या तुलनेत हे प्रमाण साठ टक्क्यांनी कमी आहे. मुंबईतील रस्त्यांवरती दरवर्षी पावसाळ्यात खड्डे पडतात, ते बुजवण्यासाठी विविध प्रयोग केले जातात. दरवर्षी खड्डे बुजवण्यासाठी कोट्यवधी रुपयांची निविदा देखील काढली जाते. खड्ड्यांवरून महापालिकेला नेहमीच लक्ष करण्यात येतं. खड्डे बुजवल्यानंतरही त्याच ठिकाणी पुन्हा पुन्हा खड्डे पडत असल्यामुळे कामाच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. याच सगळ्या मुद्द्यांचा विचार करून सरकारनं रस्ते काँक्रिटीकरणाचा प्रकल्प हाती घेतला. महापालिकेच्या ताब्यात जवळपास दोन हजार पन्नास किलोमीटर लांबीचे रस्ते आहेत. त्यापैकी गेल्या काही वर्षात एक हजार तीनशे तेहतीस किलोमीटर म्हणजेच पासष्ट टक्के रस्त्यांचं काँक्रिटीकरण पूर्ण झाल्याचा दावा प्रशासनानं केलाय. उर्वरित रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं पालिकेनं दोन टप्प्यात हाती घेतली आहेत. या काँक्रिटीकरणात टप्पा एक मधील रस्त्यांचं पंच्याहत्तर टक्के आणि टप्पा दोन मधील पन्नास टक्के काँक्रिटीकरण एकतीस मे पूर्वी पूर्ण करण्याचं पालिकेचं नियोजन आहे. त्यामुळे यंदा खड्डे भरण्याच्या खर्चातही मोठ्या प्रमाणात कपात केली गेली आहे. आता गेल्या काही वर्षात खड्डे भरण्यासाठी किती तरतूद केली गेली होती त्यावरती एक नजर टाकूयात. दोन हजार एकोणीसमध्ये एकूण ब्याण्णव हजार आठशे अठरा खड्डे बुजवण्यात आले, त्यासाठी एकशे छप्पन्न कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला. दोन हजार वीसमध्ये पासष्ट हजार सहाशे सतरा खड्डे बुजवले गेले, त्यासाठी दोनशे शहाऐंशी कोटी रुपये खर्च झाला. दोन हजार एकवीसमध्ये अडतीस हजार तीनशे दहा खड्ड्यांसाठी एकशे नव्वद कोटी रुपये खर्च केले गेले. दोन हजार तेवीसमध्ये एकोणसाठ हजार पाचशे तेहतीस खड्ड्यांसाठी दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च केले गेले. दोन हजार चोवीसमध्ये बत्तीस हजार खड्ड्यांसाठी दोनशे वीस कोटी रुपये खर्च केले गेले. तर यावेळी केवळ एकोणऐंशी कोटी रुपयांचीच तरतूद केली गेली आहे. आता खरंच यंदा खड्डे कमी पडणार हे पावसाळ्यातच रस्त्यांच्या परिस्थितीवरून ठरवता येईल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.